मित्रांनो, पावसाळा सीझन चालू झाला आहे आणि प्रत्येक फॅमिली आपल्या मित्रमंडळीसोबत ह्या मुंबईजवळच्या, ठाणेजवळच्या, पुणेजवळच्या वॉटरफॉलला जाण्याचा प्लॅन करत असतात. तर मित्रांनो, त्यासाठी 10 असे waterfall शोधले आहेत, येथे जायला तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मित्रांनो, ते waterfall कोणते आहेत, ते जाण्याचा मार्ग कसा आहे आणि इतर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि 10 नंबरचा जो waterfall आहे तो मित्रांनो सर्वांचा आणि माझासुद्धा आवडता waterfall आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पहिल्या नंबरचा जो धबधबा आहे तो भिवपुरी धबधबा. भिवपुरी रेल्वे स्थानकापासून फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर भिवपुरी धबधबा आहे. कर्जत नेरळ येथून मिनी बसने येथे पोहोचता येतं. मुंबईपासून अंदाजे 80 किलोमीटरच्या अंतरावर आहे. भिवपुरी waterfall धबधबा पावसाळ्यात ट्रेकिंग आणि पिकनिकसाठी लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. भिवपुरी waterfall हा जवळपास 20 फीट उंचीवरून खाली कोसळणारा धबधबा आहे. धबधब्याच्या सभोवतालचे हिरवेगार डोंगर पाहण्यासारखे आहे. ट्रेकिंग, रॅपलिंग सारखे ॲडव्हेंचर करणाऱ्यांसाठी हे आवडीचे ठिकाण आहे आणि धबधब्याजवळच्या नदीत पोहणे एक सुखद अनुभव देऊन जातो. पावसाळ्यात भिवपुरी धबधबा पाहण्यासाठी एक सर्वोत्तम काळ आहे. पांडवकडा धबधबा. पांडवकडा धबधबा waterfall हा जाण्यासाठी हार्बर रेल्वे मार्गावरून खारघर स्थानकावरून या ठिकाणी सहज पोहोचता येते. खारघर स्थानकावरून 4.5 किलोमीटरच्या अंतरावर आणि मुंबईपासून साधारणतः 30 किलोमीटरच्या अंतरावर हा धबधबा आहे. पांडवकडा धबधबा खारघर परिसरात असून गेल्या 10 वर्षात मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईकरांच्या आवडीचे ठिकाण बनले आहे. धबधब्यावर जाण्यास बंदी असली तरी अनेक पर्यटक आपल्याला पांडवकड्याला भेट देताना पाहायला मिळतात. आजूबाजूच्या डोंगरांनी नटलेला हिरवगार निसर्ग पर्यटकांना खरंच येथे भुरळ घालतो. पावसाळ्यात पांडवकडा धबधबा ओसंडून वाहतो, त्यामुळे पर्यटकांना नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव घेता येतो. झेनिथ धबधबा. झेनिथ धबधबा खोपोलीतील एक धबधबा आहे. मुंबईपासून 73 किलोमीटर अंतरावर असलेला या धबधब्याला खोपोली रेल्वे स्थानकापासून 2 किलोमीटरच्या अंतरावर पोहोचता येते. झेनिथ धबधबा हा मोसमी आहे, ज्यामुळे पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी येथे पाहायला मिळते. खोपोली धरण आणि इतर पर्यटन स्थळे जवळ असल्याने पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. धबधब्याच्या परिसरातील थंड वातावरण, धबधब्याचा आणि पाण्याची शांतता यामुळे निसर्गप्रेमी इथे आकर्षित होतात. काही ठिकाणी आपल्याला निसर्गाचा आदर करणारा शिकवतात. झेनिथ धबधबा त्यातलाच एक आहे. ज्यांना ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करायला आवडतात, जसं की रॅपलिंग, ट्रेकिंग, अशांसाठी झेनिथ धबधबा एक उत्तम पर्याय आहे. कालमांडवी धबधबा.
मुंबईपासून अंदाजे 120 किलोमीटर अंतरावर आणि जव्हारच्या दक्षिणेस 8 किलोमीटर अंतरावर आकर्षक असा कालमांडवी धबधबा आहे, जो 100 मीटर खोल आहे आणि हा वर्षभर वाहतो. हा ठिकाण ट्रेकिंग, रॉक क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगसाठी एक परिपूर्ण आहे. रेल्वेने इगतपुरी स्टेशन जवळ असून तिथून जव्हारला पोहोचायला 2 तास लागतात. रस्त्याने प्रवास सोपा आणि सोयीस्कर आहे. मुंबई आणि ठाण्यातून टॅक्सीने सेवा प्रवास करू शकता. किंग रॉक क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग यांसारख्या साहसी खेळांसाठी खडकाळ प्रदेशात एक परिपूर्ण जागा आहे. काळू धबधबा. काळू धबधबा माळशेज भागात असून हरिश्चंद्र पर्वतातून उगम पावतो आणि खिरेश्वर गावातून वाहतो. हा धबधबा 5 टप्प्यात येतो, ज्यातील सर्वात 5 टप्पे रॅपलरसाठी उत्तम ठिकाण आहे. वॉटरफॉल रॅपलिंगची उंची सुमारे 1200 फूट आहे. हा मोसमी धबधबा पावसाळ्यात धोकादायक आणि उन्हाळ्यात कोरडा असतो. काळू धबधब्याला भेट देण्यासाठी सर्वोत्तम महिने जुलै, सप्टेंबर आणि ऑक्टोबर आहे. राहण्यासाठी माळशेज घाटाजवळ हॉटेल्स आणि खिरेश्वर गावात राहण्याची सोय आहे. कल्याण रेल्वे स्थानकापासून खुबी फाट्यापर्यंत बसने जाऊन तिथून 2 किलोमीटर चालत धबधब्यापर्यंत पोहोचता येतं. रंधा धबधबा. मुंबईपासून अंदाजे 80 किलोमीटर अंतर आणि अकोल्यापासून 24 किलोमीटर अंतरावर असणारा रंधा धबधबा महाराष्ट्रातील प्रसिद्ध धबधब्यापैकी एक आहे. भंडारदरा परिसरात प्रवरा नदी 50 मीटर खोल दरीत झेपावते, ज्याला रंधा धबधबा म्हणतात. पावसाळ्यात रंधा धबधबा अधिक रौद्र रूप धारण करतो, पण त्याचवेळी धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. रंधा धबधब्याच्या शेजारी कातळापूरचा धबधबाही आकर्षक आहे. बॉलिवूड चित्रपटांच्या थरारक दृश्यांसाठी रंधा धबधबा एक आवडता स्थळ आहे, ज्यामध्ये मैंने प्यार किया, प्रेम, कुर्बान आणि राजू चाचा यांसारख्या चित्रपटांचा समावेश आहे. कुणे धबधबा. कुणे धबधबा हा लोणावळा रेल्वे स्थानकापासून सर्वात जवळचा म्हणजे 6 किलोमीटर अंतरावर असलेला धबधबा आहे. रेल्वे स्टेशनवरून टॅक्सी किंवा ऑटोने येथे आपल्याला पोहोचता येतं. बसने पुणे आणि मुंबई लोणावळ्याकडे येथून बस सेवा उपलब्ध आहे. लोणावळा येथे असणारा कुणे धबधबा हा भारतातील 14वा सर्वात उंच धबधबा आहे. सह्याद्री पर्वतरांगाच्या पार्श्वभूमीवर उभा असलेला हा त्रिस्तरीय धबधबा 2 विभागामध्ये विभागलेला आहे. हा लोकप्रिय पिकनिक स्पॉट हिरवाईने वेढलेला आहे आणि येथे पाण्यात पोहण्याचा व आंघोळी करण्याचा आनंद हा वेगळाच आहे. भिलार धबधबा. भिलार धबधबा पाचगणी येथील एक मोसमी धबधबा आहे, जो पावसाळ्यातून हिवाळ्यापर्यंत पाण्याने भरलेला असतो. मुंबईपासून 248 किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. हा धबधबा डोळ्यांना आनंददायी आणि शांतता अनुभवण्यासाठी उत्तम ठिकाण आहे. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. भिलार धबधब्याला जाण्यासाठी सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे वाठार आहे. हे भिलारपासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशनपासून पाचगणीसाठी टॅक्सी किंवा स्थानिक वाहतूक उपलब्ध आहे.
बसने येथे पुणे किंवा मुंबईहून पाचगणीला नियमितपणे पोहोचता येतं. पाचगणी बस स्थानकापासून टॅक्सीने भिलार धबधब्याजवळ पोहोचता येतं. देवकुंड धबधबा. देवकुंड धबधबा हा महाराष्ट्रातील भिरा गावाजवळ देवकुंड धबधबा आहे. भारतातील सर्वात सुंदर धबधब्यापैकी एक आहे. हा धबधबा 12ही महिने वाहतो आणि सभोवतालचे घनदाट जंगल, विविध प्रकारच्या प्राणी आणि पक्ष्यांनी समृद्ध असा हा धबधबा आहे. ट्रेकर्स आणि ट्रेल्ससाठी हा उत्तम धबधबा आहे. धबधब्याच्या पांढऱ्या पाण्याने अनेक धबधब्यांचा प्रभाव निर्माण केला आहे. धबधब्याखालील नैसर्गिक तलावातील स्फटिकांसारखे स्वच्छ निळसर हिरवे पाणी तुम्हाला येथे पाहायला मिळेल. ताम्हिणी घाट आणि अंधारबन ट्रेकच्या जवळ असलेला हा धबधबा ॲडव्हेंचर ट्रेक करणाऱ्यांसाठी आणि निसर्गप्रेमींसाठी एक परिपूर्ण धबधबा आहे. आंबोली धबधबा. आंबोली हा महाराष्ट्रातील सह्याद्री डोंगर रांगेत वसलेला धबधबा आहे. येथे वार्षिक सरासरी 350 सेंटीमीटर पर्जन्यमान असलेलं एक आकर्षक पर्यटन स्थळ आहे. आंबोलीतील पारपोली हा सर्वात मोठा धबधबा आहे. नांगरतास धबधबा आणि हिरण्यकेशी नदीचे उगमस्थान हे देखील प्रमुख आकर्षणाचं केंद्र आहे. आंबोली घाटातील अनेक धबधबे, महादेवगड, कावळे सात, शिरगावकर नट, सावित्री, सनसेट पॉइंट सारखी अनेक ठिकाणे पर्यटकांचे आवडते स्थळ आहे. महाशिवरात्रीला येथे भाविकांची गर्दी असते. आंबोली हे ठिकाण सर्व ऋतूंमध्ये आल्हाददायक आणि हवेहवेसे वाटणारे स्थळ आहे. सर्वात जवळचे रेल्वे स्थानक सावंतवाडी आहे, जे आंबोलीपासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशनवरून आंबोलीसाठी टॅक्सी आणि स्थानिक बसने येथे पोहोचता येतं. पुणे, मुंबई, कोल्हापूरहून आंबोलीसाठी नियमित ST सेवा उपलब्ध आहे. मित्रांनो, धबधब्याच्या सहलीचा आनंद घ्या, परंतु सुरक्षिततेची काळजी घ्या. लहान मुलांना विशेष लक्ष द्या, वन अधिकाऱ्यांच्या सूचनाचे पालन करा आणि निसर्गाचा आनंद नक्कीच घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि पावसाळ्यातील अशाच माहितीच्या पुढच्या एपिसोडसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.